कमिशन पोटी लोकप्रतिनिधीमध्ये लागली गावागावात सिमेंटचे बाकडे लावण्याची स्पर्धा. समाजसेवेच्या नावाखाली होतोय प्रचंड भ्रष्टाचार. हे जग असं आहे की कोणताही व्यवसाय करून चार पैसे कमवायचे असेल तर व्यवसायात स्पर्धाही करावी लागते. अशीच व्यावसायिक स्पर्धा स्थानिक लोकप्रतिनिधीमध्ये आल्याचे निदर्शनात येत आहे. सध्या ही स्पर्धा सरपंच, नगरसेवक, नगराध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष, सभापती, आमदार, खासदार, मंत्री यांच्यामध्ये लागलेली दिसून येत असून ही सर्व लोकप्रतिनिधी मंडळी आपल्या स्थानिक विकास निधी 14व्या 15व्या वित्त आयोगातून सिमेंट बाकडे खरेदी करण्यात येत आहे. ग्रामविकासाच्या माध्यमातून विकासाचे माध्यम पुढे करून सिमेंट बाकडे प्रत्येक गावकुशीत घराघरासमोर लावत आहे. परंतु यात यांचा कोणताही सामाजिक हेतू नसून फक्त कमिशन खाण्यासाठी नको त्या ठिकाणी बाकडे लावल्याचे प्रकार घडत असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. या बाकड्याची बाजारात किंमत फक्त 1700 रुपये प्रतिनग एवढी आहे, परंतु डबल ट्रिपल भावात खरेदी करून यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात येत आहे. याआधी असे बाकडे सार्वजनिक ठिकाणी म्हणजे मंदिर, मस्जिद, गुरुद्वार, बौद्ध विहार, मैदान, गार्डन, बस स्टँड, चौक अशा सार्वजनिक या ठिकाणी लावल्याचे आढळून येत होते. परंतु शासनाने प्रतिनिधींना स्थानिक विकास निधी दिल्याने या निधीमध्ये आपल्याला कशा प्रकारे कमिशन खाता येईल व यात कोणत्याही प्रकारचे ऑडिट किंवा मोजमाप होणार नाही या गोष्टींवर लक्ष ठेवून स्थानिक लोकप्रतिनिधी अशा प्रकारचे सिमेंट बाकडे खरेदी करण्याकडे आपला मोर्चा वळवलाय. यात लाखो रुपयांचे कमिशन लाटल्या जात आहे. नको असलेल्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरासमोर, व्यावसायिकांच्या घरासमोर, दुकानासमोर, चिकन सेंटरजवळ, पानटपरी, सलून, चहा कॅन्टीनजवळ, मोटर गॅरेजजवळ, गॅरेजजवळ, चक्कीजवळ, तेथेही जागा नसल्यास प्रत्येकाने आपापल्या कार्यकर्त्यांच्या घराजवळ अशी बाकडे देण्यात आल्याची बाब उघडकीस आली आहे. यामुळे प्रत्येक गावातील रस्त्यावर अडचणी निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. शासनाचे स्थानिक निधीमध्ये कमिशन खोरी करण्यासाठी आपापल्या स्तरावरून फक्त विकासाच्या नावावर बाकडे लावण्याची स्पर्धा तयार झालेली आहे. यावर शासनाने अंकुश ठेवून या भ्रष्टाचारांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनसामान्य नागरिक सुजाण मतदारातून करण्यात येत आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.